गोष्टीसाठी, सर्जिकल स्ट्राईकसाठी जे सरप्राईज आहे ते खूपच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही स सरप्राईज लूज केलं तर मग सर्जिकल स्ट्राईक कसं होणार? मी परत उदाहरण देतो शिवाजी महाराजांचं. शिवाजी महाराजांनी सर्जिकल स्ट्राईक केला शाहिस्तेखानावर. जर तिथे सरप्राईज नसला ते जाऊ शकले असते आणि गेले तरी वापस येऊ शकले असते? शक्यच नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सरप्राईज असतं. आता सगळीकडे झालं आहे की आता करणार करणार सगळे तयार आहेत, मग आता आणि त्यांना माहीत आहे की हे करू शकतात, त्यामुळे पाकिस्तान खूप अलर्ट स्टेजमध्ये आहे. तर त्यामुळे मला वाटतं सर्जिकल स्ट्राईकसारखी गोष्ट करणं थोडं कठीण काम आहे. मी म्हणत नाही की होणार नाही, बऱ्याच वेज अँड मीन्स आहे करायला, त्या मी नाही सांगू शकत तुम्हाला, त्या करू शकतात. पण सध्याच्या स्थितीत हे जे अलर्टनेस झाली त्यामुळे थोडंसं कठीण आहे.
पण आत्ता असं आहे की अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि प्रत्येकजण असे बाह्या सरसावून की चला आता घुसवा तिकडं सैन्य, होऊन जाऊ दे युद्ध, अशा अशा आवेशात आहेत सगळेजण.
सी, ही एक सगळे शेवटची स्टेप आहे. युद्ध करणं भारतीय लष्कर जे आहे ते युद्ध करण्यासाठीच आहे आणि त्यामुळे ते नेहमीच तयार असतं. आणि इनफॅक्ट मी सांगू इच्छितो तुम्हाला, आत्ताच्या काळात भारतीय लष्कराची स्थिती अशी आहे की खूप वर्षानंतर आपल्याला ॲम्युनिशनची कमी नाही आहे. आपले बुलेट प्रूफ जॅकेट्स आहे, आपल्या best of the wireless sets आहे, बेस्ट ऑफ the weapons आहे, आपल्याजवळ नवीन नवीन एअरक्राफ्ट्स आले आहे, एअरक्राफ्ट कॅरियर्स आहेत आणि पाणबुड्या जे हळूहळू आपले वाढतच आहेत. आपण चायनाशी थोडं कमी पडतो, पण अदरवाईज आपण जे आजच्या स्थितीत खूप म्हणजे चांगल्या स्थितीमध्ये आणि आपलं ॲम्युनिशन आहे. आज जर आपल्याला लढाई करायला सांगितलं तर आपण एक्झॅक्ट डेज नाही सांगू शकत, मी सांगू शकतो की आपली लढाई जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला टिकण्यास भारत समर्थ आहे. त्यामुळे ही पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला की भारतीय लष्कराला ही जी कामगिरी सांगितली तर भारतीय लष्कर आजच्या तारखेमध्ये सक्षम आहे आणि करून दाखवेल. पुढे गोष्ट काय करायची, कसं करायचं, कुठं जायचं, ह्या बऱ्याचशा गोष्टी प्लॅनिंग आहेत, सगळे तयार आहेत. इनफॅक्ट सगळे नेहमीच तयारी असते कसं कसं करायचं, पण त्यामधला कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा ते शेवटच्या स्टेजवर तर होतात आणि आपली तोपर्यंत तयारी असते. आणि हे पण मी निक्षून सांगू शकतो की आज आपलं भारतीय लष्कर, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, जर आपल्या देशाने त्यांना सांगितले तुमचा टास्क आहे ते करायला पूर्णपणे सिद्ध आहे. याच्या पुढे मी सांगू शकत नाही काय कुठे करायला पाहिजे, it is not correct.
पण लोकांच्या अपेक्षा खूप उंचावलेल्या आहेत आणि आत्ता सरकार म्हणजे वेगवेगळ्या पातळ्यांवर काय काय गोष्टी करतंय.